नाही. संग भात करा. वरती तर लय चालू आहे म्हणत्या. तर गाडीत मुंग्या कशा काय गेल्या म्हणा बाळा. थांब, ताजी एक देईन तुम्हाला मग हा. तरी म्हणते कमून कुत्रे टाव कारल्या मंत्रीला दे. कायची भाजी केली? <laughs> वाटाणा बटाटा. रोशन दादा, वाटाणा बटाटा केली. वाटाणा. माय लक्षच नव्हतं. जय बाळूमामा गणपत दादा. दादा रामकृष्ण हरी, नमस्कार. आप्पा दादा, आत्ताच व्हिडिओ बघितला. म्हणतात आताशी गेले का रक्षाबंधनला? रोशन दादा नमस्कार. आप्पा दादा म्हणताय 2 नंबर लाईक डन. बटाटा आणि वाटाण्याची भाजी टाकली. आज लय पाऊस आहे, त्यामुळं गाडीतच भाजी शिजायला टाकली. आज गाडीतच स्वयंपाक चालू आहे बघा. बोला सर्वांनी. रोशन दादा बोला. मोबाईल वर ठेवा बरं. इथं ठेवा चला. कुत्र गेले म्हणल्यावर कोकरू काय बाई भाजी तिथं आपल्या पशी आणायला लागत होती ना उतर परत जाऊन. बोट सगळ्या द्यावा लागून, नाही तर मग विसरून जाऊ. ते गेलं असं जाऊन. कुताडे गेले.
यो.
इलिया.
काहून हाडका चिकरा.